नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, दिवाळीमध्ये लक्ष्मी कुबेर कुबेर पूजन कशा पद्धतीने करायचं आहे, मांडणीसाठी कोणतं आपल्याला साहित्य लागणार आहे आणि पूर्वतयारी काय करून ठेवायची आहे, या पद्धतीचा आजचा व्हिडिओ आहे. आणि बघा, जे लक्ष्मीपूजन आहे ते वीस ऑक्टोंबरला करायचं आहे की एकवीस ऑक्टोंबरला करायचं आहे. तर यावर्षी सोमवार दिनांक वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी अश्विन कृष्ण चतुर्दशी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस वाजता समाप्त होत आहे. त्यानंतर अमावस्येस प्रारंभ होत असून मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोंबर रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न वाजता अमावस्या समाप्ती होत आहे. दिनांक वीस ऑक्टोंबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अधिक असून ती एकवीस ऑक्टोंबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असता दुसरे दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असं शास्त्रा म्हणजे जे पंचांग वगैरे असतात ते तिथी निर्णय असतात त्याच्यानुसार हा धर्मसिंधूनुसार मी तुम्हाला हे काही माहिती आहे ती सांगत आहे. तर बघा, मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोंबर रोजी श्री लक्ष्मीपूजन दिले आहे. एक दिनांक एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म आहे. या युग्मास महत्त्व द्यावे असे वचन असल्यामुळे प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री लक्ष्मीपूजन करायचे आहे. तर असा हा खुलासा आहे लक्ष्मीपूजनाचा. तर आपल्याला एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर बघा, शुभमुहूर्त म्हटलं तर अमावस्या तर संपून जात आहे, तर जो शुभमुहूर्त आहे तो सायंकाळी सहा वाजता सहा वाजता सुरुवात होत आहे, तर तो रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे. तर तुम्ही या कालावधीमध्ये प्रदोष काळामध्ये तुम्ही लक्ष्मी कुबेर पूजन करू शकता. अशा पद्धतीने आज जे लक्ष्मीपूजनाचा खुलासा आहे तो यावर्षी सांगितलेला आहे. आणि बघा, जी सूर्योदयानं पाहिलेली अमावस्या असते किंवा तिथी असते तर ती आपण धरत असतो, त्यानुसार सुद्धा एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीच आपल्याला लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आपण लक्ष्मी कुबेर पूजन का करतो, तर याच्या मागचा कार्यकारण भाव असा आहे की बलीच्या बंदिवासातून माता लक्ष्मीची सुटका झाली होती आणि लक्ष्मीकारक व्रतापैकी हे एक अतिशय उच्च कोटीचं व्रत आहे. म्हणून पूजा साहित्य काय काय लागणार आहे ते सांगते मी तुम्हाला. तर बघा, गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुले. आता शक्यतोवर फुले आहे ना, यामध्ये पांढरी फुले जर भेटली ना तर खूप चांगलं. तर त्यामध्ये आपण पांढरी रुईसुद्धा ठेवू शकतो. जास्वंद पांढरी, शेवंती पांढरी, त्यानंतर पांढऱ्या कलरचा कन्हेर आणि झेंडू. झेंडू तर मग तो जो कलर मिळाला तो त्यानुसार पिवळा किंवा मग केशरी.
त्याच्यानंतर तुळशीपत्र. तुळशीपत्र आपल्याला संध्याकाळी अगोदर तोडून ठेवायचं आहे. रात्री अंधार झाल्याच्या नंतर आपल्याला तुळशीपत्र तोडायचं नाही आहे. त्यानंतर निरंजन लागणार आहे. अर्थातच आपल्याला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. धूप लागणार आहे, नागवेलीचे पाने लागणार आहे, खारीक, बदाम, नाणे, पाण्याचा तांब्या, फळे, नैवेद्यास पुरणपोळी, साळीच्या लाह्या, म्हणजे ज्या आपण लाह्या बताशे वगैरे ते हे भेटत असतं बघा, प्रसाद भेटतो तो तो प्रसाद. त्यानंतर फराळाचे पदार्थ जे आपल्या घरात दिवाळीसाठी बनवले असतील ते, न नसतील बनवले तरी पेढा ठेवला तरी चालतो, पण दिवाळीचे फराळ शक्यतोवर अगोदरच बनवल्या जातं प्रत्येक घरामध्ये, तर ते दिवाळीचं फराळ आपल्याला पूजेमध्ये प्रसाद म्हणून ठेवायचं असतं. त्यानंतर बघा या चित्रामध्ये दिल्याप्रमाणे आपल्याला श्री लक्ष्मी नारायणाचा फोटो लागणार आहे. नसेल तर मग लक्ष्मी मातेची मूर्ती असली तरी चालते, किंवा लक्ष्मी मातेचा जे चार हत्तीचा फोटो आहे, चार हत्ती आहेत बाजूला आणि मधात लक्ष्मी मातेचा फोटो आहे, तर तो असला तरी चालतो. त्यानंतर सोने, चांदी आणि पैसे, जे काही आपल्या घरात द्रव्य असेल, जे काही आपल्या घरात पैसे वगैरे ठेवलेले असतील ते. त्यानंतर कुलदेवतेचा टाक आपल्याकडे असेल तर तो मांडावा. अर्थातच या पूजेत आपण कुलदेवतेचं सुद्धा स्मरण करणारच आहोत. त्यानंतर जोड पानावर कुबेराची सुपारी ठेवायची आहे. बघा जोड पानं दिलेले आहे व्हिडिओमध्ये, तर त्या एका ठिकाणी आपल्याला कुबेराची सुपारी ठेवायची आहे. खाली छोट्या छोट्या अक्षरात मी नावंसुद्धा दिलेली आहेत, तर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर श्री लक्ष्मी नाणे ठेवायचं आहे आपल्याला, बघा मधामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर प्रतिमा असली तर ती सुद्धा ठेवू शकता पूजेमध्ये. नंतर एक नारळ ठेवायचा आहे, श्रीफळ, अर्थातच त्याची शेंडी जी आहे ती देवाकडे करून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला जी स्वस्तिक काढून बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी असते, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला की पूजा आचमन, त्याच्यानंतर प्राणायाम, त्याच्यानंतर कोणते मंत्र म्हणायचे, स्तोत्र म्हणायचे, तुळशीचे पूजन कसे करायचे, तिथे कोणता मंत्र म्हणायचा, त्यानंतर ती जी केरसुनी आहे ती तिथून पूजा करून आपल्याला पूजाघरात तिथे आणून मांडावं लागते पूजेच्या स्थानावर. त्यानंतर खोबरवाटी व त्यात खडीसाखर आणि लाह्या आणि बतासे. बघा दोन खोबरवाटीचे असे गोल गोल पूर्ण तसे हे ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये खो जे लाह्या आणि बताशे खडीसाखर जो प्रसाद असतो तो भरून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने ही केंद्रानुसार मांडणी आहे. त्याच्यानंतर आपल्याला देव घ घरासमोर एक देव्हाऱ्यासमोर एक मोठा पाट ठेवावा व त्यावर पूजेसाठी आणलेले नवीन वस्त्र अंथरावे. आता वस्त्र जर लाल असेल तर अतिउत्तम, किंवा मग पिवळे, पांढरे टाकू नये. चित्रात दिल्यानुसार पाटावर स्वस्तिक काढावे, त्यावर बाहेरून पूजा करून आणलेली नवीन केरसुनी ठेवण्यात येईल.
त्यासाठी स्वस्तिक काढायचं असते ती पूजेच्या बाजूला. त्यानंतर पाटावर डाव्या बाजूला लक्ष्मीनारायण यांची प्रतिमा ठेवावी. त्यांच्यासमोर दोन स्वतंत्र जोड पानावर कोजागिरी पौर्णिमेस वापरलेली देवी लक्ष्मी देवी आणि कुबेर यांची जी सुपारी आहे त्या ठेवाव्या. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा ठेवू शकता तुम्ही या जोड पानावर, आणि कुबेर यंत्र असेल तर ते सुद्धा ठेवू शकता. नाही तर मग दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहे. कोजागिरी पौर्णिमेला ज्या पूजन केलेल्या सुपाऱ्या असतात त्याच, नसतील केलेल्या तर मग तुम्ही नवीन ठेवल्या तरी चालतात. त्यानंतर दोन सुक्या खोबऱ्याच्या वाट्यामध्ये अनुक्रमे खडीसाखर व बताशे साळीच्या लाह्या भराव्यात. त्यानंतर या दोन्ही वाट्या जोड पानावरील सुपारी समोरा स्वरूपातील देवतांसमोर ठेवाव्यात. लक्ष्मीनारायण यांच्या प्रतिमे शेजारी कुलदेवतेचा टाक ठेवावा. त्यांच्या समोरील बाजूस चार हत्तींनी युक्त असलेली माता लक्ष्मीची प्रतिमा अथवा नाणे ठेवावे, दोन्हीपैकी एक, दोन्ही असेल तर चालतं. त्यासमोर एक नारळ ठेवावं. पैसे, सोने, चांदी, फळे, फराळाचे पदार्थ इत्यादी चित्रात दर्शवल्याप्रमाणे ठेवायचं आहे, त्या त्या ठिकाणी ठेवायचं आहे. पूजेच्या उजव्या बाजूस शंख तसेच डाव्या बाजूस घंटा ठेवायची आहे. अशा पद्धतीने पूजेची मांडणी केल्यानंतर पूजेसमोर तसेच प्रवेशद्वार आणि तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढायची आहे. तुळशीपासून पूजेच्या ठिकाणापर्यंत रांगोळीने लक्ष्मी तसेच गाईचे पावले काढायची आहेत. तदनंतर म्हणजे त्यानंतर देवघर, प्रवेशद्वार तसेच तुळशीजवळ पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. पूजेला सुरुवात करताना घरात तुपाचा, गाईच्या शुद्ध तुपाचाच दिवा व धूप लावायचा आहे. सर्वत्र आपल्याला घरामध्ये गौमूत्र शिंपडायचं आहे, देवघर सोडून देवघरावरती गोमूत्र शिंपडायचं नाही. त्यानंतर घरातील वातावरण शांत ठेवावे. या दिवशी घरामध्ये गोंधळ वगैरे काही कोणी करायचं नाही. त्यानंतर जर घरात काही टी व्ही वगैरे लावलेले असतील तर ते बंद ठेवायचे. घरामध्ये जेवढं शांत ठेवता येईल वातावरण तेवढं वातावरण या दोन तीन तासामध्ये शांत वातावरण ठेवायचं आहे. पूजेची वेळ बघा, प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वी चोवीस मिनिटे आणि सूर्यास्तानंतर चोवीस मिनिटे, हा जो अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी असतो, मिनिटाचा सॉरी हा अठ्ठेचाळीस मिनिटाचा कालावधी असतो, तर त्या मिनिटामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. तर प्रदोष काळ सुरू होताच पूजेस सुरुवात करावी. पूजेस सुरुवात तुळशी पूजनाने करावी. तर तुळशीचे पूजन करायचं असते आपल्याला. तुळशी पाशी आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा असते, अगरबत्ती लावून हळद कुंकू अक्षदा व फुले वाहून तिची पंचोपचार पूजा करायची असते. आणि यानंतर एक वेळा तुळशी स्तोत्र किंवा तुळशीचा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तर तो जो अकरा वेळा म्हणायचा जो मंत्र आहे तुळशीचा, तर तो मी आता उद्याच्या ज्या व्हिडिओ आपला बनवणार आहे त्यामध्ये सांगणार आहे. कारण बघा सिक्वेन्सनुसार तिच्यामध्ये पूजा सांगणार आहे. सर्वप्रथम तुळशी पूजन, नंतर आचमन कसं करायचं, त्यानंतर प्राणायाम, त्यानंतर पंचोपचार पद्धतीने आपल्याला देवीची पूजा कशी करायची सर्व मंत्र वगैरे म्हणून दाखवणार आहे मी. कसा उपयोग करायचा, म्हणताना काय काय करायचं, त्यानंतर सेवा कोणत्या करायच्या, आणि जर व्हिडिओ जर जास्त मोठा नाही झाला तर अलक्ष्मीचं नि निरासन कसं करायचं ते सुद्धा सांगणार आहे. नाहीतर मग तो एक वेगळा व्हिडिओ बनवण्यात येईल, नाहीतर मग मी उद्याच्याच व्हिडिओमध्ये एकासोबतच सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजनाची तयारी करून घ्यायची आहे. ह्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहे आपल्याकडे काही जर नसेल तर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून ठेवायची आहे आणि लक्ष्मी पूजनासाठी आपल्याला जास्त वेळ बसता येईल याच्यासाठी आपल्याला जे मांडणी आहे ते अगोदरच करून ठेवायची आहे. म्हणजे सूर्यास्त अगोदरच थोडा वेळ करून ठेवायचे आहे. सूर्यास्त झाले की लगेच पूजेला लागायचे. अद्याप अशा पद्धतीने आजची माहिती होती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.